काय सांगाल आपण मुक्ताईनगर मतदारसंघातून जे आहे अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे एकीकडे विद्यमान आमदार जास्त सत्ताधारी दुसरीकडे माजी मत्यांचं कन्या या ठिकाणी रिंगणात आहे मोठं आव्हान वाटतं काय वाटतं मी जनतेच्या प्रतिसादामुळे जनतेच्या प्रेमामुळे माझी अपक्ष उमेदवारी ह्या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून दाखल केलेली आहे आणि जो जनतेतून मला प्रतिसाद मिळतो आहे उत्साह मिळतो आहे मी गावोगावी माझ्या प्रचार फेऱ्या होत आहेत तर मला गावोगावी रांगोळ्या काढून वगैरे लोकांचा जो उत्साह मिळतो आहे त्याच्यामुळे माझ्या भावना थोड्या अजून पल्लवित झालेल्या आहे आणि इथं घराणेशाही विरुद्ध हुकुमशाही हे मला याच्यामध्ये त्यांचा पराभव करून मला इथं लोकशाही पद्धतीने इथं माझा विजय मिळवायचा आहे तरी जनता माझ्या पाठीशी आहे जनतेचा मला भरपूर भरभरून प्रतिसाद मिळत आहे जनता फक्त समोर यायला तयार नाही आहे पण जनता मला मतपेटीरूपी मतदान करून मला विजय करते अशी मला ग्वाही आहे बदल तरी प्रचारादरम्यान जे आहे आपल्या बाफ्यावरती त्या ठिकाणी गोळीबार झाला देखील आपला आरोप केला होता काय तिथं घडलं होतं मी प्रचाराच्या पहिल्याच दिवशी याला याच्यात गेलो प्रचारात गेलो पहिल्याच दिवशी त्याच दिवशी माझ्यावरती तिथं एक गोळीबार हल्ला झाला आता समोरच्या व्यक्तीने मला एक दीड महिन्यापूर्वी पैशाची थोडी मागणी केलेली होती की किती केली ते नव्हता विषय पण त्यांनी म्हटलं आम्हाला मदत करा नाही तर आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही तर त्या गोष्टी दीड महिन्यात त्यांनी मी कंटिन्यू मतदारसंघात फिरत राहिलो तर माझ्यावरती कधी हल्ला झाला नाही आणि एकंदरीतच मी प्रचारात लागलो आणि माझ्यावर हल्ला झाला याच्यामागे काही एक तथ्य असू शकते का कोण आपले या ठिकाणी जे आहे तो दिग्गज आहे राजकारणाच्या बघा वाटतं असू शकते अन्नसू शकते पण जो मास्टर माइंड आहे याची नार्को टेस्ट झाल्याशिवाय याच्यातनं काही तथ्य बाहेर निघणार नाही त्यानंतरही तुमच्या गाडीवर दगडफेक झाली त्यानंतरही माझी एक वडोद्या गावातून प्रचार फेरी आटपून मी रात्री पौने नऊ वाजता तालखेडा गावाजवळ माझ्या गाडीवरती रात्री दगडफेक झाली तर मला हे अजून मला असं माहीत पडलं की माझे काही काही गावी आता विरोधकांकडून बॅनर फाडण्यात आले तर माझे बॅनर आता उजनी रस्त्याला बोदवळला मला एक आता एवढा फोन आला की भाऊ तुमचे दोन तीन बॅनर लोकांनी तिथं फाडलेले आहेत तरी ते बॅनर काढून घ्यावं या संदर्भात आपण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे वगैरे दाखल केले आहेत काय गोळीबाराच्या संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि दगडफेकीच्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे वारंवार तुमच्यावरती हल्ले होत आहे काही ना काही कारण होत आहे नेमकं काय आहे याच्यामध्ये काही राजकीय वगैरे आहे का माझ्यामुळे कोणाचं नुकसान होत असेल तर त्याच्यात सांगता येत नाही असंही कोणाचा व्ह्यू म्हणजे कोणाची दृष्टी असेल की विनोद सोनवणेमुळे आपल्याला काही नुकसान होते याचं काही तथ्य असेल तर सांगता येत नाही